ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. व्यापाऱ्यांचा पाठलाग करत घरापर्यंत आलेल्या दोन चोरट्यांनी चाकूचा धाक दाखवून पैशाची बॅग हिसकावून घेऊन पळ काढल्याची धक्कादायक घटना उल्हासनगर कॅम्प नंबर चार परिसरात घडली आहे. आता या प्रकरणी उल्हासनगर क्राईम ब्रँचने दोन आरोपींना सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे बेड्या ठोकल्या आहेत. अक्षय चलवादी आणि अरबाज अब्दुल सलाम शेख उर्फ पापा असं अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावं आहेत. सहा जानेवारी रोजी व्यापारी शरद सिंग आणि त्याचे चालक हे अंबरनाथवरून उल्हासनगरच्या राहत्या घरी परतत होते. यावेळी आरोपी यांनी पाठलाग करून सिंग यांच्या घरापर्यंत येऊन चाकूचा धाक दाखवून तीन लाख रुपये रोख रक्कम असलेली बॅग हिसकावून घेऊन पळ काढला. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. उल्हासनगर क्राईम ब्रँचने पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे आरोपी यांना अंबरनाथ शहरातून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पंचेचाळीस हजार सहाशे रुपये रोख रक्कम हस्तगत करण्यात आली.